नुकतीच जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक पार पडली. मतदारांनी चांगले मतदानही केले. मात्र शेतकऱ्यांना आता कोण वाली नसल्याचं चित्र दिसत आहे. अगोदरच कोरड्या दुष्काळाने शेतकरी सैरभैर झाला असताना त्याला पाणी, वीज, रस्ते अगदी प्रत्येक गोष्टीसाठी हेलपाटे मारायला लावून गुलामगिरीची वागणूक देण्याची मानसिकता लोकप्रतिनिधींच्या चमच्यांची असल्याचं पाहावयास मिळत आहे. अशा परिस्थितीत विज्ञानदादा माने यांच्यासारख्या युवा नेत्याने शेतकऱ्यांची समस्या सोडवण्यासाठी थेट त्यांच्या समस्या बांधावर जाऊन समस्या जाणून घेतली आणि अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर अधिकाऱ्यांनी विज्ञानदादा माने यांच्या मागणीला काही तासातच प्रतिसाद देत शेतकऱ्यांची जवळपास पंधरा दिवसापासून असलेली समस्या काही तासातच सोडवण्याचा प्रकार आज मिरज विधानसभा मतदारसंघात घडला. याबाबतची अधिक माहिती अशी की शिपूर येथील सूर्यवंशी वस्ती येथे ट्रान्सफॉर्मर जळून गेले तेरा दिवस झाले, मात्र तो ट्रान्सफॉर्मर गेल्या अनेक तक्रारी करूनही अजूनपर्यंत दुरुस्त झाला नव्हता. आज तेथील शेतकऱ्यांनी युवा नेते विज्ञानदादा माने यांना बोलावून त्यांना ही समस्या सांगितली. विज्ञानदादा माने यांनी सूर्यवंशी वस्तीला भेट दिली व तेथील ट्रान्सफॉर्मरची अवस्था बघितली. तेथील बागायती पिके व जनावरांचे हाल पाहिले आणि तातडीने त्यांनी एम एस सी बीचे राजोबा यांना फोन केला व संबंधित शेतकऱ्यांच्या समस्या सांगितल्या. राजोबा यांनी तात्काळ डीपी बसवून देतो असे सांगितले व आज सायंकाळी शिपूर येथील सूर्यवंशी वस्ती इथे नवीन डीपी बसवण्यात आला. त्यामुळे शिपूर येथील सूर्यवंशी वस्तीवरील शेतकऱ्यांचा बागायती पाण्याचा व जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मिटला आहे. येथील शेतकऱ्यांनी विज्ञानदादा माने यांचे आभार व्यक्त केले. आम्ही गेले तेरा दिवस झाले अंधारात होतो. बागायती पिकाला कोणतेही पाणी नव्हते. जनावरांच्या पाण्याचा प्रश्न अवघड झाला होता. मात्र विज्ञानदादा माने यांनी आज सकाळी अकरा वाजता तात्काळ अधिकाऱ्यांना फोन केला व सूर्यवंशी वस्ती येथील डीपी बसवण्यात अधिकाऱ्यांना विनंती केली. अधिकाऱ्यांनी विज्ञानदादा माने यांच्या विनंतीला मान देत तात्काळ आज सायंकाळी चारच्या सुमारास सूर्यवंशी वस्ती येथील डीपी बसवण्यात आला. त्यामुळे तेथील नागरिक शेतकऱ्यांनी विज्ञानदादा माने यांचे आभार व्यक्त करत त्यांना आशीर्वाद दिले. याप्रसंगी बजरंग कदम, दादासाहेब कदम, सुरेश सूर्यवंशी, राजाराम शिंदे, राहुल सावंत, आबासाहेब बाबर, उत्तम शिंदे, राजू शिंदे, मल्हारी कांबळे इत्यादी शेतकरी उपस्थित होते. दरम्यान रस्ते, वीज, पाणी या शेतकऱ्यांच्या मूलभूत समस्या आहेत, त्या सोडवणे हे लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे. अशा परिस्थितीत स्थानिक आमदारांचे चमचे पाच पन्नास लोक गोळा होऊन एकत्र या, आमदारांना भेटूया असे सांगून शेतकऱ्यांना गुलामगिरीची वागणूक देत आहेत. एकीकडे या मूलभूत समस्या असताना दुसरीकडे मात्र बेरोजगार तरुणांसाठी R T I T park वगैरे आणण्याच्या गोष्टी करून त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. अशा निकृष्ट दर्जाच्या विचारांच्या लोकप्रतिनिधींना जनता आगामी काळात धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असे प्रतिपादन विज्ञानदादा माने यांनी यावेळी केले.